अधिक प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी काल नवी दिल्लीत दाखल झाले. वोंग यांनी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. व्यापार, गुंतवणूक आणि आरोग्य क्षेत्रातली व्यापक धोरणात्मक भागीदारी वाढवण्यावर यावेळी चर्चा झाली. उभय देशातलं सहकार्य अधिक दृढ करण्यावरही दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत वोंग यांची उद्या द्विपक्षीय चर्चा होणार आहे. परस्पर हिताच्या मुद्द्यांवर, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरही उभय नेत्यांमध्ये चर्चा होईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट ही वोंग घेणार आहेत. भारत सिंगापूर राजनैतिक संबंधांच्या 60 वर्षांचं औचित्य साधून सिंगापूरचे पंतप्रधान भारत दौऱ्यावर आल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. यातून दोन्ही देशांमधली भागीदारी अधिक दृढ करण्याची उभय देशांची कटिबद्धता दृढ होते. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणासह इतर क्षेत्रातही सिंगापूर हा भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे. जीएसटी परिषद.